संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पेटली आणि दुसऱ्या विधानसभा निवडणुकीत खेड तालुक्यात Congress चा पराभव झाला. 1962च्या निवडणुकीत Congress नं तालुक्यात पुन्हा कमबॅक केलं. Congress चं हे कमबॅक पक्षांतर्गत तिकिटासाठी झालेलं राजकारण, खेड तालुक्यातला व्यापारी वर्गाचा प्रभाव आणि पुढच्या आमदाराच्या उदयाची बीज अशी अनेक वैशिष्ट्य असलेली ही निवडणूक सगळं पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. निवडणूक आमदारकीची या मालिकेच्या तिसऱ्या भागात आपलं स्वागत. 1957च्या विधानसभा निवडणुकीत खेड तालुक्यात Congress ला पराभवाचा सामना करावा लागला. तो कसा, त्याची कारणं काय होती, हे सगळं आपण आधीच्या भागात पाहिलं. निवडणूक आमदारकीची ही मालिका नक्की काय आहे हे तुम्हाला माहिती नसेल आणि या आधीचे भाग तुम्ही पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन ते नक्की पहा. 1957 मध्ये ताराचंद वडगावकरांना माजी आमदार Pandharinath Kabirbuva यांनी पाठिंबा दिला. त्यांनी राजकीय संन्यास घेतला तेव्हा ते जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्यही होते. त्यानंतर Chakan च्या Vasantrao Manjare यांना जिल्हा लोकल बोर्डाच्या सदस्य पदावर काम करण्याची संधी मिळाली. वसंतराव मांजरेंच्या व्यापारी पार्श्वभूमीवर तालुक्यात त्यांचं एक वेगळं वर्चस्व होतं. एवढंच नाही तर Congress च्या पक्षश्रेष्ठींमध्येही एक प्रभावी प्रतिमाही त्यांची होती. त्याचबरोबर पुढच्या काळात आमदार झालेले सहकार महर्षी Sahebrao Satkar यांचीही राजकीय कारकीर्द या काळात बहरत होती. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक, पुणे जिल्हा सहकारी बोर्ड अशा जिल्हा पातळीवरच्या संस्थांसह तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही ते कार्यरत होते. या अभ्यासू नेतृत्वाकडे तालुक्याची जनता आकृष्ट होत होती. या काळात Congress कार्यकर्त्यांची एक मोठी फळी तालुक्यात तयार होत होती. त्यामुळे 1962च्या निवडणुकीत Congress पुन्हा कमबॅक करू शकली. सुरुवातीपासूनच महाराष्ट्र म्हणजे Congress पक्षाचा बालेकिल्ला होता. महाराष्ट्रात Congress ला आव्हान देऊ शकणारा एकही पक्ष सुरुवातीच्या काळात अस्तित्वात नव्हता. त्यामुळे Congress चं तिकीट मिळालं म्हणजे उमेदवार आमदार झाल्यात जमा अशी चर्चा त्या काळी असायची. त्यामुळे साहजिकच तिकिटासाठी फिल्डिंग ही नक्की लावली जात असणार. 1962च्या विधानसभा निवडणुकीत Chakan चे वसंतराव मारुतराव मांजरे यांना Congress चं तिकीट दिलं गेलं. मांजरे त्यावेळी पुणे जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य होते. Congress पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते होते. याचवेळी पुणे जिल्हा सहकारी बोर्डाचे अध्यक्ष Sahebrao Satkar हेही निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवार होते. त्यांच्या उमेदवारीला पक्षश्रेष्ठींची ही पसंती होती, परंतु Chakan च्या व्यापारी वर्गाने Vasantrao Manjare यांच्या उमेदवारीसाठी जोर लावला. या निवडणुकीत त्यांना तिकीट मिळण्यासाठी प्रयत्न केले आणि त्यात ते यशस्वी झाले.
1962च्याच काळामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांची इच्छा होती की त्यांनी आमदारकीचं तिकीट मागावं. तशा पद्धतीने त्यांनी तिकीटही मागितलं आणि त्यांचं नावसुद्धा तालुका पातळीपासून जिल्हा पातळीपासून तर प्रांतिकपर्यंत हे एकमुखी गेलं.
परंतु त्याही काळामध्ये राजकारण तालुक्यामध्ये झालं आणि Chakan एक प्रसिद्ध असणाऱ्या बाजारपेठच्या गावामध्ये त्या ठिकाणी व्यापारी संघटित होऊन व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी आदरणीय वसंतरावजी मांजरे साहेबांना पुढं करून की आर्थिक परिस्थिती जी काय आहे ती आर्थिक परिस्थिती कमी जरी असली तर आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी मदत करून त्यांना निवडून आणू आणि तसं सांगितल्यावर त्यावेळेचा निर्णय त्यांना बदलावा लागला आणि त्यावेळेला Vasantrao Manjare हे आमदार झाले.
निवडणुकीत तिकिटासाठी राजकारण झालं, पण त्यातून बंडखोरीसारखे प्रकार मात्र झाले नाही. त्या काळात राजकारण आणि पक्षाकडे पाहण्याचा पुढाऱ्यांचा दृष्टिकोनही वेगळा होता. Vasantrao Manjare यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर साहेबराव सातकरांनी पक्षाच्या कार्यकारिणीला विचारणा केली. कार्यकारिणीने आपली चूक मान्य करून पुढच्या निवडणुकीत त्यांना संधी देण्याचं कबूल केलं. या निवडणुकीत साहेबराव सातकरांनी वसंतराव मांजरेंच्या विजयासाठी प्रयत्न केले. ही निवडणूक अगदी सहज सोपी नव्हती. खेडची जागा Congress च्या हातातून निसटलेली होती. त्यावर पुन्हा Congress चा झेंडा लावण्यासाठी सगळ्यांनीच जोर लावला. तालुक्यात सत्तेवर असलेला प्रजा समाजवादी पक्षाचा उमेदवार रिंगणात होता. त्याचबरोबर Congress मधून बाहेर पडलेल्या जनसंघ पक्षानेही आपला उमेदवार दिला होता. मुख्यतः Congress चे Vasantrao Manjare, जनसंघाचे नारायण बळवंत घुमटकर आणि प्रजा समाजवादी पक्षाचे आत्माराम हरी ढसाळ अशी तिरंगी लढत या निवडणुकीत झाली. शेतकरी कामगार पक्षाचे बबनराव नथुजी सांडवर हेही उमेदवार रिंगणात होते. मतदानाच्या आकडेवारीचा विचार केला तर यावर्षी तालुक्यात 75,314 मतदार होते, तर 32,754 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. निवडणुकीत Vasantrao मांजरेंना एकूण मतदानापैकी 62.86% मते म्हणजेच 19,267 मते मिळाली. जनसंघाचे नारायण घुमटकर यांना 5,602 मतं, तर प्रजा समाजवादी पक्षाच्या आत्माराम ढसाळांना 2,637 मतं पडली. Congress चा उमेदवार विजयी झाला आणि Congress नं खेडमध्ये पुन्हा एकदा कमबॅक करीत विजयाचा झेंडा फडकवला. पद, पैसा आणि प्रतिष्ठा या समीकरणात फिरणारं राजकारण त्या काळी पाहायला मिळत नव्हतं. समाजाच्या विकासासाठी राजकारण केलं जायचं आणि तेही निवडणुकीपुरतं मर्यादित असायचं. पुढाऱ्यांची पक्षावर असलेली एकनिष्ठता आणि पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाचा केलेला जाणारा आदर या उदाहरणावरूनच स्पष्ट होतो. खेड तालुक्याच्या राजकारणात अगदी तिकिटाची चढाओढ आपण यंदाच्या आणि गेल्या काही पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पाहिली, पण तालुक्यात तिकिटासाठी पहिल्यांदाच 1962 मध्ये हे पाहायला मिळालं. पुढे Sahebrao Satkar यांना आमदारकीची संधी सहजपणे मिळाली आणि एका अप्पा पर्वाची सुरुवात तालुक्यात झाली. ती कशी पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.